प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. पंचशील अभियानात महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. जत तालुक्यातील बसरगी गावात नुकतेच पंचशील अभियान संपन्न झाले. या अभियानाचे आयोजन सेक्युलर मुव्हमेंटच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमात विविध धर्म व समाजातील महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. अभियानाचे समन्वयक ॲडव्होकेट सुनील जगदाने यांनी पंचशीलच्या मूल्यांची सविस्तर माहिती देताना सांगितले, मानवी जीवन अधिक सुखी व समाधानी होण्यासाठी पंचशील तत्वाचे पालन अत्यावश्यक आहे. त्यांनी महिलांशी थेट संवाद साधून त्यांना भेडसावणाऱ्या समस्यावर चर्चा केली व मार्गदर्शनही केले. या अभियानात समाजसेविका लक्ष्मी बनसोडे, मानतेश बनसोडे आणि मंगल बनसोडे यांनी हिरहिरीने सहभाग घेतला. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरल्या त्या स्थानिक महिला आरती कांबळे व त्यांच्या बचत गटातील सदस्य. त्यांनी कार्यक्रमाच्या यशासाठी विशेष परिश्रम घेतले. महिलांना लघु उद्योगाबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. महिलांनी उद्योग सुरू करण्याची तयारी दर्शवत आम्ही आता पुढे येण्यास तयार आहोत, असे मत आरती कांबळे यांनी व्यक्त केले. ॲडव्होकेट जगदाने यांनी जनसुरक्षा कायद्याच्या गंभीर परिणामांची माहिती देत तो लोकशाहीसाठी कसा धोकादायक आहे हे विशद केले. तसेच सेक्युलर चळवळीचे महत्त्व पटवून देताना आपल्या हक्कासाठी संघटित लढा उभा करण्याचे आवाहन केले. महिलांनी या चळवळीत सहभागी होण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमात उत्साही वातावरण निर्माण झाले होते. महिलांचा सक्रिय सहभाग व त्यांच्या मनातील बदलाची सुरुवात या अभियानातून स्पष्ट जाणवत होती. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.